हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे सर्वांचं. आजचा व्हिडिओ असा आहे विशेष की आज आमच्या इथं ना हळदी कुंकू आणि होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
इथे यायचं तोपर्यंत कोण ना कोण तुम्हाला सापडणार. हाँ, तो अभी यहाँ पर ऐसा एक खेल है कि अभी आपको रास गरबा खेलना है. देखो, आज हल्दी कुमकुम है, आज बिंदास एंजॉय करना है. रास गरबा स्थितीमध्ये सुरू आहे बालवैरीचा खेळ पैठणीचा. जोरात जोरात नाचायचंय. तीन तीन अरे तीन, या इकडे, इकडे या. हे बघा, इथे इथे इथे. ए, आउट झाले. हा, चला चला. हे बघा, हे दोघी, तुम्ही दोघी आउट झाले. हा चला, हा बसा दोघी. आहे दुसरा खेळ आहे अजून आपल्याकडे, अजून नंतर आहे. आउट झालेल्यांना परत संधी आहे. चला, साऊंड सुरू. नाचो नाचो जरा जोश. तुम्ही कसे आले? आउट होता ना मगाशी? पाच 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 पाच, फक्त पाच, फक्त पाच, फक्त पाच. इथे एक कमी आहे, इथे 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 एक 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 एक. या हिरवेवाल्या, तुम्ही चला चला. आता बघा, मी सांगतो उरल्या किती. पाच, दहा, पंधरा. तुम्ही थांबा तसे. एक, दोन, तीन, चार, पाच, पंचवीस जणी उरलेले आहेत. हा, चला सुरू. चला, एक आऊट. आता उरले. गजऱ्याचं गाणं लाव, गजऱ्याचं. इकडे पहा, समोर पहा, समोर पहा. चला, thank you. चला, आता राहा सगळ्या गोल उभ्या.
मी हाय कोली सोरील्या ढोली मुंबईच्या किनारी, कोली हल्लन कोली गचल जाऊ बाजारी.
ठेवा पत्ते. पत्ता उचलायचा नाही हा तुम्ही. जोरात जोरात एन्जॉय करा. हा, नाचो. स्टॉप
सरक्याची टोपली माझ्या बचेव तू.
स्टॉप. हा, आधी तू डायलॉग बोलायचा कालचा पुष्पाचा. हा, कालचा पुष्पाचा डायलॉग बोलायचा, काकी नाही ऐकवायचा. हा हा, हे बघा, पहिला डायलॉग बोलणार आणि मग पत्ता काढणार. हा, बोल बोल.
पुष्पा पुष्पराज मैं झुकेगा नहीं साला. फ्लावर समझा है क्या? फायर है फायर, चेक है चेक ठोक डालेगा.
हा, चला, थांबा थांबा, पळू नका पळू नका, संगीत खुर्ची नाही, पळू नका पळू नका. हा चला, हा ये, तू ये बेटा,
आता कोणालाही टेबलवरती जायचं असेल तर आताच जा.
लवकर ठरवा लवकर.
इकडचा तिकडे, तिकडचा इकडे जाऊ शकता.
हा, आताच ठरवा कुठे जायचंय,
कुणाला कुठे जायचंय,
ठरवा लवकर. जायचंय तिकडे, समोर जायचंय का?
जिकडे जायचंय तिकडे जावा.
हा, त्यांना जायचंय, कशाला वर रस्ता अडवता? बघा, यांना जायचंय, हे वाट अडवताय. हे नाचो, हात वर करून मस्त पैकी. हे नाचो. हा, स्टॉप. हा, चला थांबा. हम्म. आता कोण करताय? हा हा, ये ये बेटा, ये लवकर. जा. काय नाव तुझं?
पृथ्वी.
तू काल.